Bhaubeej हा बहीण भावाच्या नातेसंबंधाचा धागा दृढ करणारा दिवस. जपावे या बंधनास निरामय भावनेने, जसे जपले हळुवार मुक्ताई ज्ञानेश्वराने. बहीण भावाच्या नात्यातला गोडवा वाढवणारा, नात्याची वीण घट्ट करणारा हा सण. भाऊबीजेच्या सणाची सुरुवात झाली ती यम आणि यमीपासून असं मानतात. यमराजाची बहीण यमीने त्याला आपल्या घरी येण्याचं आमंत्रण दिलं. पण आपण तर जिथे जातो तिथे कर्दनकाळ म्हणून उभे ठाकतो असा विचार करून यमाने बहिणीच्या घरी जाणं टाळलं. यमीने वारंवार आग्रह केल्यानंतर कार्तिक शुक्ल पक्षाच्या दिवशी यम आपल्या बहिणीकडे गेला. यमीने भावाचं औक्षण केलं, त्याला पंचपक्वान्न खाऊ घातले. बहिणीच्या प्रेमामुळे संतुष्ट झालेल्या यमानं तिला वर मागायला सांगितला. तेव्हा या दिवशी जी बहीण आपल्या भावाचं औक्षण करेल त्या भावाला मृत्यूचं भय नसेल असा वर यमीने मागितला. या कथेनुसार तेव्हापासून भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी बहिणीने त्याला ओवाळण्याची प्रथा आहे. म्हणूनच या दिवसाला यमद्वितीया असंही म्हटलं जातं. द्वितीयेचा चंद्र आकर्षक आणि वर्धमानता दाखवणारा आहे. बीजेच्या कोरीप्रमाणे बंधुप्रेमाचं वर्धन होत राहो अशी यामागची भावना आहे. दीपोत्सवातला शेवटचा पण तितकाच महत्त्वाचा सण म्हणजे भाऊबीज. मनातला द्वेष, असूया निघून जाऊन बंधुभावाची कल्पना जागृत करण्याचा संदेश देणारा हा सण. दिवाळीच्या आनंदातला हा एक महत्त्वाचा क्षण बहीण भावाच्या भेटीमुळं अविस्मरणीय ठरतो.